तर सर्व शेतकऱ्याला एक परत याच्यातून अंदाज देणार आहे. यावर्षी खूप चांगला पाऊस पडणार आहे, म्हणजे समाधानकारक असणार आहे. जसा दोन हजार चोवीसला पाऊस पडला तसंच यावर्षी पंचवीसला देखील पाऊस पडणार आहे, म्हणून ही शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. आता ह्या मे मध्ये म्हणजे अवकाळी पाऊस म्हणजे मान्सून पूर्व पाऊस आला बऱ्याच ठिकाणी सुरुवात होणार आहे. म्हणून शेतकऱ्याला ज्या म्हणजे सातारा, सांगली, कोल्हापूर भागातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो, तुमच्याकडे ऊसाला पाणी लागल म्हणजे ऊसाचं पाणी वाचल तसं तुमच्याकडे देखील असा पाऊस पडतच राहणार आहे म्हणजे या मे मध्ये, म्हणून हे लक्षात घ्यायचं, कारण की तुम्हाला जीवदान भेटणार आहे तुमच्या ऊसासाठी, म्हणून हे लक्षात घ्यायचं, कारण की मान्सून पूर्व पाऊस येणार आहे. आणि परत यावर्षी तुम्हाला एक सांगतो की यावर्षी मान्सून पूर्वेकडून येणार आहे. पूर्वेकडून येत असल्यामुळं काय होतं, शॉर्टकट जर मान्सून आला तर त्यावर्षी महाराष्ट्रात जास्त पाऊस पडतो. मान्सून पूर्वेकडून आल्याच्या नंतर नगर जिल्ह्याला जास्त पाऊस पडतो, सांगलीलाच पडतो, साताऱ्याला पडतो, सोलापूरला पडतो, बीडला जास्त पडतो. म्हणून हे बीड जिल्ह्याला देखील आनंदाची बातमी की यावर्षी बीड, नगर, सोलापूर, धाराशिव या जिल्ह्याला खूप चांगला पाऊस येणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यामध्ये मात्र मेच्या पहिल्या आठवड्यात अवकाळी पावसाचं शक्यता आहे, सर्वदूर नाही, फक्त तुरळक ठिकाणी अवकाळी पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला तरी. आणि या ठिकाणी मी पा- पाहू शकता की आम्ही सगळे शेतीची मशागतीचे संपूर्ण कामे करून ठेवलेले आहे. तुम्हाला सांगतो की आमची जमीन आहे की आम्ही काय करतो तुम्हाला सांगतो, आम्ही जास्त जमीन उकरत नाहीत, कारण की नांगरत देखील जास्त नाहीत, कारण की काय होतं, हे जमिनीचा अं, पोत आहे, हे कायमचा टिकून राहतो, म्हणून जास्त खोल नांगरत नाहीत. काडी कचरा सेंद्रिय कर्ब खूप आहे, म्हणून आमच्या जमिनीत सुपीक येतं आणि सांगू शकतो. धन्यवाद.